नमस्कार मित्रांनो, माझ्या पाठीमागं तुम्ही ही जी विहीर बघताय ती नरेगाच्या योजनेतून बनलेली विहीर आहे आणि अशा प्रकारच्या विहिरीला जवळपास चार लाख रुपयापर्यंतचं अनुदान मिळतं. तर नेमकं आपल्या ग्रामपंचायतमध्ये किती विहिरी मंजूर झालेल्या आहेत आणि कोणा कोणाला ह्या विहिरी मंजूर झालेल्या आहेत त्याची यादी कशी बघायची त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो, बऱ्याचदा ग्रामपंचायतमध्ये आपल्या जवळच्या लोकांना, राजकीय हितसंबंध असलेल्या लोकांना आणि आणखी काही जे संबंध असतील अशा लोकांना विहिरीचा किंवा ग्रामपंचायतमधल्या योजनांचा लाभ दिला जातो. तर नेमकं आपल्या ग्रामपंचायतमध्ये किती विहिरी मंजूर झालेल्या आहेत आणि कोणा कोणाला ह्या विहिरी मंजूर झालेल्या आहेत त्याची यादी कशी बघायची त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो, शेतीविषयक कुठल्याही सरकारी योजना असतील आणि तुम्हाला त्याची माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता. आता आपण बघूया की आपल्या गावामध्ये किती विहिरी मंजूर झालेल्या आहेत ते कसं बघायचं. तर मित्रांनो, विहिरीची यादी बघणं खूप सोपं आहे. मोबाईलवरून तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम गुगलला या आणि या ठिकाणी सर्च करा नरेगा ग्रामपंचायत. नरेगा ग्रामपंचायत असं सर्च केल्यानंतर ही जी एक नंबरला वेबसाईट येते बघा, ग्रामपंचायत लिहिलेलं आहे, महात्मा गांधी रोजगार हमी योजनेची ही वेबसाईट आहे. याच्यावर क्लिक करा. तुमच्यासमोर अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. यामध्ये बघा डाटा एंट्री आणि जनरेट रिपोर्ट्स असे वेगवेगळे पर्याय आहेत, ज्यामध्ये जनरेट रिपोर्ट्स या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला आपल्या देशातील सर्व राज्यांची यादी दिसेल. तर यामध्ये आपल्याला महाराष्ट्र निवडून घ्यायचं आहे. महाराष्ट्र निवडल्यानंतर या ठिकाणी फायनान्शियल इयर जे काही असेल, सध्या आता बा तेवीस चोवीस सुरू आहे. त्यानंतर, अ, इथं आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर आपला ब्लॉक म्हणजेच तालुका निवडायचा आहे आणि यानंतर खाली तुम्हाला तुमची ग्रामपंचायत निवडायची आहे आणि इथं प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता बघा तुमच्यासमोर ग्रामपंचायतचे जे काही रिपोर्ट्स आहेत महात्मा गांधी रोजगार हमी योजनेचे, ते सर्व रिपोर्ट्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आपल्याला जर यादी बघायची असेल तर या ठिकाणी बघा हा जो ऑप्शन आहे लिस्ट ऑफ वर्क या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्ही, अ, बघा कामाचा वर्ग निवडू शकता. इथं आपल्याला ऑल निवडायचं, ही गोष्ट ध्यानात घ्या, ऑलच निवडा कारण ते पर्टिक्युलरली लवकर दाखवत नाही. त्यानंतर आपण इथं सिलेक्टमध्ये इथं बी ऑल निवडणार आणि फायनान्शियल इयर कोणतं निवडणार, आता सध्या चालू आहे तेवीस चोवीस. आता बघा तेवीस चोवीसमध्ये कोणकोणती कामं आहेत ती इथं दाखवतोय बघा, कधी अप्रूव्ह झालेली आहेत, कोणा कोणाला अप्रूव्ह झालेली आहेत. आता मी ही गोष्ट या ठिकाणी हाईड करतो कारण कुठल्याही व्यक्तीचं पर्सनल नाव वगैरे आपण या ठिकाणी दाखवू शकत नाही.
विहीरच नाही मित्रांनो, विहिरी व्यतिरिक्त रोजगार हमी योजनेमधून जी जी कामं अप्रूव्ह झालेली आहेत तुमच्या गावामध्ये त्या सर्वांची यादी तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्हाला विहिरीसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही तो अर्ज आता ऑनलाईन सादर करू शकता. ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी स्क्रीनवर तुम्हाला हा जो व्हिडिओ दिसतोय तो बघून घ्या. पूर्वी तुम्ही विहिरीसाठी जो ऑनलाईन अर्ज आहे तो तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये नाव द्यावं लागायचं, परंतु आता तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ बघून घ्या आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.